नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती बऱ्याच महिलांचे आपल्याला बरेच प्रश्न आलेले आहेत. तर आज जे प्रश्न आलेले आहेत त्याच्यावर आपण उत्तर देणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून मी जी माहिती तुम्हाला सांगणार आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती जी आहे आपली ती सर्व महिलांपर्यंत, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर आज जे तुमचे प्रश्न मला आले आहेत, तर सर्वात जास्त महिलांचे प्रश्न जे आहेत ना, आम्हाला पैसे आलेच नाहीत, एकही रुपया आला नाही. किंवा सगळ्यात महत्त्वाचा अजून जो मला एक प्रश्न येतोय ना, की आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, बरोबर. त्यानंतर काही महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही जुलैमध्ये फॉर्म भरलाय पण आम्हाला अजूनही एक रुपया आला नाही, येणार नाही का? बऱ्याच महिला असं पण म्हणतायत मला की ही योजना खरी खरी आहे का आणि खरंच गरजू व्यक्तीला पैसे मिळतील का? तर या प्रश्नांची उत्तर अगोदर पण दिलेली आहेत, पण आज जे प्रश्न आले त्याच्यावर उत्तर देते परत. काय होतं, तो व्हिडिओ पाठीमागे जातो, त्यामुळं आता जे प्रश्न आलेले आहेत ना त्या महिला ते व्हिडिओ पाहत नाही, त्यामुळे परत परत ते प्रश्न येत आहेत. तर मी अगोदर पण सांगितलंय, मी परत तुम्हाला सांगते की बघा, तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात ना तर नक्की तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि हे पहिल्या दिवसापासून सांगते आणि आज पण हेच सांगते, त्यामुळं टेन्शन घेऊ नका. आणि दुसरं जे मला प्रश्न येत आहेत सारखं सारखं, मी त्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं पण देत आहे. तर आता जे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ना, तर आत्ता तिसऱ्या टप्प्यामध्ये जे तुम्ही फॉर्म भरले होते ना, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये जे फॉर्म आत्ता चेक झाल्यानंतर जेव्हा फॉर्म रिजेक्ट होत आहेत त्या फॉर्मची संख्या कमीत कमी आत्तापर्यंत 13 ते 15 लाखापर्यंत आहे. 13 ते 15 लाख महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. तर त्यांचे कारण वेगळे वेगळे आहेत. आता ते कारण तुम्हाला पण माहिती असतील, कारण जर तुमचा फॉर्म कुणाचा रिजेक्ट झाला असेल तर त्यांनी तुम्हाला दिला असेल तसं टेक्स्ट मेसेज येतो तुम्हाला की तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे म्हणून. तर जेव्हा तुम्हाला मेसेज आला असेल तिथंच त्यांनी डॉक्युमेंट्सचं वगैरे कारण तुम्हाला दिलेलं असतं की कुठल्या डॉक्युमेंटमुळं तुमचं जे फॉर्म आहे तो रिजेक्ट झालेला आहे. तर तुम्ही करायचं काय आहे आता याच्यामध्ये, ज्या ठिकाणी म्हणजे तुम्ही समजा नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरला असेल किंवा मग तुम्ही आपल्या वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर तिथं जायचं आहे, परत लॉग इन करायचं आहे आणि व्ह्यू रिझनवर जाऊन तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाला ते चेक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही कुठल्या डॉक्युमेंट्समुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. आता बघा, काही महिलांचं असं म्हणणं आहे की माझे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत तरी पण माझा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. मला आजच ते प्रश्न आलेले आहेत मला आजच, तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे हे की माझा फॉर्म व्यवस्थित आहे, मी ह्या योजनेच्या पात्र आहे, तरी सुद्धा माझा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट झालाय. तर असं होऊ शकत नाही. तुम्ही एकदा व्ह्यू रिझनवर जाऊन चेक करा की तुमचं कुठल्या डॉक्युमेंट्समुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झाला आहे, बरोबर. तुमचा फॉर्म चेक केल्यानंतर कुठल्या कारणामुळे रिजेक्ट त्यांनी केलाय ते चेक करायचं आहे व्ह्यू रिझनवर जाऊन. एडिटचं ऑप्शन असेल त्या ठिकाणी तर तुम्ही काय करायचं आहे, अगोदर पाहून घ्या पण की कुठल्या कारणामुळे रिजेक्ट झाला. त्याच्यामध्ये कारण तुम्हाला सांगते मी. तुम्ही जर हमीपत्र ज्या ठिकाणी आपल्याला भरायचं होतं, अपलोड करायचं होतं, त्या ठिकाणी जर तुम्ही वेगळं डॉक्युमेंट कुठलं दिलं असेल, म्हणजे जसं आधार कार्ड दिलं असेल समजा हमीपत्राच्या जागी, तरी तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे. कारण ज्या ठिकाणी तुम्हाला जे डॉक्युमेंट सबमिट करायला लावलंय, म्हणजे समजा आता हमीपत्राच्या जागी तुम्हाला हमीपत्रच भरावं लागणार ना, तुम्ही तिथे दुसरं डॉक्युमेंट देऊ शकत नाही. आधारच्या जागी तुम्हाला आधार कार्डच अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर रॅशन कार्डच्या जागी तुम्हाला रॅशन कार्डच द्यावं लागणार, बरोबर. तर आणि जर समजा तुमचा आता अकाउंट नंबर आहे, तुम्हाला अकाउंट नंबरच्या जागी अकाउंट नंबर द्यावा लागणार, तुम्ही तिथे तुमचा आधार नंबर नाही देऊ शकत, बरोबर. मोबाईल नंबरच्या जागी मोबाईल नंबरच द्यावं लागेल ना, का तिथं अकाउंट नंबर देऊ शकतो आपण. तर ह्या सर्व ज्या चुका आहेत ना त्या झाल्या, काहीतरी चूक तुमच्याकडनं झाली असेल म्हणून फॉर्म रिजेक्ट झाला असेल. तर तुम्ही काय करायचं आहे, आता ज्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरलाय तिथं जायचं, म्हणजे नारी शक्ती ॲप किंवा वेबसाईट, तिथं गेल्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे तो त्या फॉर्मचं स्टेटस काय आहे ते पाहायचं. व्ह्यू रिझनवर जायचं, क्लिक करायचं. व्ह्यू रिझनवर गेलात तुम्ही तर तुमचा फॉर्म रिजेक्ट तुम्हाला दाखवणार आहे. मग तिथे तुम्हाला कारण पण दिसणार आहे फॉर्ममध्ये की तुमचा फॉर्म हा कशामुळे रिजेक्ट झालेला आहे, बरोबर. आता ज्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलं असेल, तुम्ही जर योजनेच्या पात्र असाल तर, बरोबर. तर त्या एडिट ऑप्शनवर क्लिक करून तुमचा फॉर्म एडिट करायचा आहे. पण मी आता एक मुद्दा इथं माझ्याकडून अजून एक नमूद करणार आहे. ज्या पण महिला फॉर्म आता एडिट करून भरत आहेत, म्हणजे तुम्हाला जर एडिटचा ऑप्शन असेल आणि तुम्ही जर फॉर्म एडिट करून भरताय तर तो फॉर्म व्यवस्थित भरलाय का हे 10 वेळा चेक करा. तुम्हाला समजत नसेल घरातल्या व्यक्तीकडनं कुणाकडून तर चेक करून घ्या की तुमचा फॉर्म व्यवस्थित आहे का, नाव व्यवस्थित आहे, बरोबर आहे का, अकाउंट नंबर बरोबर आहे का, हमीपत्र, आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्याच्यानंतर तुमचं रॅशन कार्ड, जेही डॉक्युमेंट्स तुम्ही दिलेले आहेत ते सर्व तुम्ही व्यवस्थित अपलोड केले आहेत का हे 10 वेळा चेक करा आणि त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट करा. कारण तुम्ही एकदा फॉर्म जर एडिट केला आणि तो सबमिट केला आणि त्याच्यामध्ये काही चूक झाली तर तुम्हाला दुसऱ्यांदा एडिटचं ऑप्शन येत नाही. तुम्हाला पुढे वाट पाहावी लागणार कशाची, नवीन फॉर्म भरण्यासाठी. जेव्हा त्यांच्याकडनं तुम्हाला ऑप्शन दिलं जाईल की तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता, फॉर्म रिसबमिट, त्यावेळेस तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. म्हणून सांगतेय, ज्या वेळेस फॉर्म एडिट करून भरताय त्यावेळेस 10 वेळा चेक करा आणि मग सबमिट करा. कारण हा फॉर्म जो आहे रिजेक्ट झालेला तुम्ही एकदाच एडिट करू शकता, ते सारखं सारखं एडिट होत नाही. ही खूप महत्त्वाची माहिती सांगितली, कारण बऱ्याच महिलांचे प्रश्न होते, ताई फॉर्म एडिट करून भरलाय, आता एडिटचा ऑप्शनच येत नाही. येणारच नाहीये. जर तुम्ही एकदा एडिट करून भरलाय ना फॉर्म, मग परत तुम्हाला एडिटचा ऑप्शन येत नाही, तुम्हाला नंतर मग फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन येतं. जर तसं कुणाला येत असेल तर मग तुम्ही फॉर्म रिसबमिट करू शकता, परत फॉर्म भरू शकता, जर आला असेल तरच, नाही तर नाही भरू शकत. एवढं लक्षात घ्या. त्यामुळे मी परत परत ते सांगते की तुमच्याकडनं काही चुका होऊ नये. तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात आणि अशा काहीतरी तुम्ही चुका केला केल्या तर तुम्ही मग या योजनेतनं बाहेर व्हाल सध्या तरी, बरोबर ना. आणि जेव्हा तुम्ही नवीन फॉर्म भरणार तेव्हा तुमचा फॉर्म परत मग तो इन रिव्ह्यूला जाणार, मग पेंडिंगला जाणार, मग तो चेक होणार, मग तो जे काही मेसेज असेल तो तुम्हाला येणार. ह्याला खूप वेळ जातो. जसं आता बघा जुलैपासून काही महिला थांबलेल्या आहेत, अजूनही जुलैमध्ये भरलेल्या महिलांचे फॉर्म हे पेंडिंग दाखवत आहेत. बऱ्याच महिलांचे फॉर्म हे इन रिव्ह्यू दाखवत आहेत. पेंडिंग म्हणजे काय आहे, तुमचा फॉर्म अजून पुढे गेलाच नाहीये, तर तुम्ही ते पण चेक करायचं आहे की तुमचा फॉर्म कशामुळे पेंडिंग आहे, एकदा ते पण चेक करा. त्यानंतर मला जे प्रश्न आले की ताई आमचा फॉर्म जुलैमध्ये भरलाय पण अजून तो इन रिव्ह्यू दाखवतोय. इन रिव्ह्यू म्हणजे काय आहे, त्याचा अर्थ असा आहे तुमचा फॉर्म अजून चेकिंगसाठी गेलाच नाही, तो इन रिव्ह्यू मध्ये आहे, म्हणजे अजून तो चेक झालाच नाहीये, त्या ठिकाणी जाऊन तो थांबलाय तुमचा फॉर्म. जसं तुमचा फॉर्म चेक होईल त्या ठिकाणी जो काही मेसेज असेल, रिजेक्ट असेल किंवा अपलोड असेल, जे काही असेल तो तुम्हाला मेसेज येणार आहे ज्यावेळेस तुमचा फॉर्म चेक होईल. त्यामुळे तुम्ही फॉर्म जर व्यवस्थित अपलोड केलेला आहे, भरलेला आहे तर तुम्हाला काही ना काही मेसेज येणार आहे, हे नक्की आहे एवढं. आणि ज्या महिला खऱ्याच योजनेच्या पात्र आहेत ना, आता त्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे, हे सुद्धा तेवढं मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतेय की इथून पुढं आता कोणालाही असाच लाभ मिळणार नाही की मी डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत सर्व डॉक्युमेंट्स म्हणून मी भरला फॉर्म आणि घेते योजनेचा लाभ, तर असं होणार नाही. फॉर्म खूप स्ट्रिक्टली चेक केले जाणार आहेत. खरंच मी जर फॉर्म भरला असेल तर मी ह्या योजनेमध्ये बसतीये का, माझी पात्रता आहे का त्या योजनेमध्ये, तिथे सर्व चेक केलं जाणार आहे. आणि जर त्यांना असं वाटतंय की हा मी त्या योजनेचा लाभ घेऊ शकते, मी पात्र आहे, तरच माझा फॉर्म हा अप्रूव्हल होऊन येणार आहे, त्यानंतर माझ्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. मी हे एक एक्झाम्पल सांगितलंय तुम्हाला, मी फॉर्म भरला नाहीये कारण मी ITR भरते. मी आधीच सांगितलं की मी ITR भरते म्हणून मी फॉर्म भरला नाही. कारण का बघा, मला जर माहिती आहे की या योजनेचे काही नियम लावून दिलेले आहेत, काही अटी लावून दिलेल्या आहेत आपल्याला, आणि आपण जर त्या अटीमध्ये बसत नाही तर आपण फॉर्म भरायचा नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण जे नियम आहेत ते आहेत, ते नियम माझ्यासाठी पण आहेत, तुमच्यासाठी पण आहेत आणि सर्वांसाठी आहेत. हे माझा मुद्दा आहे महत्वाचा. तर तुम्ही पण असंच करायचं आहे. जर तुम्ही योजनेच्या पात्र नाही, पात्र म्हणजे काय, मी ह्याचं तुम्हाला उदाहरण अगोदरच दिले की ज्या अटी, जे नियम आपल्याला लावून दिलेले आहेत, जे डॉक्युमेंट सांगितलेले आहेत किंवा ज्या काही त्यांनी अटी घातल्यात आपल्याला, त्याच्यामध्ये आपण बसतच नाही, तर मग आपण कशाला फॉर्म भरायचा, बरोबर ना. ज्यांना खरंच गरज आहे त्यांना लाभ मिळू द्या. मी वारंवार एकच गोष्ट सांगते, त्या 1,500ची किंमत त्या व्यक्तीला विचारा ज्या व्यक्तीला त्या 1,500ची गरज आहे. खरं सांगते मी, कारण मी माझी पण एका काळी अशी परिस्थिती होती की मला 1 रुपयाची सुद्धा किंमत होती. 1 रुपया सुद्धा मला त्यावेळेस 1,000पेक्षा कमी नव्हता. म्हणून मी सांगते की या 1,500ची किंमत त्या व्यक्तीला विचारा ज्याला हे पैसे मिळाले नाहीयेत किंवा ज्याला आता गरज आहे या 1,500ची.
तर म्हणून मी वारंवार सांगते, फॉर्म जे आहेत बघा ना, म्हणजे आता जे तिसऱ्या टप्प्यामध्ये जे फॉर्म चेक होत आहेत आणि जे मेसेज महिलांना येत फॉर्म 15 लाखाच्या आसपास आहेत ते फॉर्म जे आता डायरेक्ट रिजेक्ट झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये कारण वेगळे वेगळे असू शकतात बरं का. कुणी योजनेच्या पात्र नसेल म्हणून रिजेक्ट झाला असेल, कुणाचा मोबाईल नंबर चुकला असेल म्हणून रिजेक्ट झाला असेल, त्यामुळे वेगळ्या वेगळ्या कारणामुळे रिजेक्ट झाला असेल. मी तिथं काही बोलत नाही, पण मी सांगते एक आता तुम्हाला असं जनरली की आता जवळपास 15 लाखाच्या आसपास फॉर्म आहे जे रिजेक्ट झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, फॉर्म व्यवस्थित भरा. मी अजून पण सांगते की तुमचा फॉर्म जरी जुलैमध्ये तुम्ही भरला असेल तो आता अप्रूव्हल आहे, बँक वगैरे सर्व व्यवस्थित आहे, तर ज्या महिला खरंच योजनेच्या पात्र आहेत त्या सर्व महिलांना पैसे येणार आहेत. त्यांनी थोडंसं आता काय केलं, त्यांनी होल्डवर का ठेवलेलं आहे, कारण का हे फॉर्म रिचेक होणार आहेत ना. मी जसं बोलले, जर 15 लाख महिलांचे फॉर्म आत्ता रिजेक्ट झाले याचा अर्थ काय, ते की ज्यांच्याकडेही फॉर्म अप्रूव्हल करण्याची आणि किंवा चेक करण्याची जी जबाबदारी दिली आहे ते व्यवस्थितरित्या त्यांनी पार पाडली पाहिजे आणि ते आत्ता करतायत असं मला तरी वाटतंय आत्तापर्यंत. कारण का अजून बऱ्याच महिलांना पैसे आले नाहीत, त्याच्यावरनं मी हे सांगते. पण बऱ्याच महिलांना पैसे पण आले, हा हे पण झालंय, आलेत काही महिलांना पैसे. तर तुम्ही एकदा चेक करून घ्या की तुम्हाला अगोदर 3000 मिळाले, आत्ता 1500 आले का, किंवा कुणाला 4500 आले का आत्ता, जरा ते चेक करा आणि मला सांगा तसं की आलेत का. आपल्या चॅनलच्या खाली, या व्हिडिओच्या खाली कमेंट करा किंवा कुठल्याही व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्याला समजेल की तुम्हाला पैसे आलेत का आत्ता म्हणून. कारण मला बऱ्याच महिलांचे मेसेज होते की ताई आम्हाला पैसे आले म्हणून. तर म्हणून मी सांगते की जरी तुम्ही योजनेचा लाभ आधी घेतला असेल आणि आत्ता तुम्हाला मिळत नसेल तर थोडंसं थांबा. जसं तुमचे फॉर्म रिचेक होतील किंवा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल तेव्हा तुम्ही जर योजनेच्या पात्र असाल तर तुम्हाला पैसे मिळतील. आणि मी अजूनही माझा मुद्दा इथं एकच मांडणार आहे, खरंच ज्या महिला या योजनेच्या पात्र आहेत त्यांनाच पैसे मिळाले पाहिजेत. कारण ज्या कमेंट मला येत आहेत ना महिलांच्या, त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगते. आणि मला माहिती आहे, मी अगदी ग्राउंड लेवलला कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या महिलांशी कनेक्ट आहे आणि मला माहिती आहे की महिलांची काय परिस्थिती आहे. त्यांना म्हणजे कुणाचा डिवोर्स झालेला आहे, कुणाला लहान लहान मुलं आहेत, कुणाच्या घरी त्यांचे मिस्टर आजारी आहेत, घरात करायला कोण नाही, म्हणजे कमवतो कुणी नाही, त्याचा अर्थ असा आहे. असे बऱ्याच महिलांचे मला कमेंट आहेत आणि ती परिस्थिती एकेकाळी माझ्यावर सुद्धा होती. त्यामुळे मी या सर्व परिस्थिती जाणीव मला स्वतःला आहे, एवढं लक्षात घ्या. मी आज एवढं बोलते हे विनाकारण बोलत नाही, कारण मला परिस्थितीने घडवलेलं आहे आणि मी पण तुमच्याच सारख्या एका सामान्य कुटुंबात इथपर्यंत पोहोचलेली आहे, स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या मेहनतीवर आणि स्वतःचा संघर्ष करून. त्यामुळे मी तुमच्या भावना नक्की समजू शकते. परत एकदा सांगते की मी तुमच्या सर्व कमेंट वाचते. जरी मी तुमच्या कमेंटला रिप्लाय करत नसेल तर मी तुमच्या कमेंट सर्व वाचलेल्या आहेत. मी आज सुद्धा तुमच्या सर्व कमेंट आत्तापर्यंत, कालपासून आत्तापर्यंत सर्व कमेंटला मी रिप्लाय पण केलाय जिथं जिथं होईल तिथं. आणि लाईक पण केलेला आहे तुमच्या कमेंटला, तुम्ही पाहू शकता. दुसरं म्हणजे मी तुमच्या सर्व कमेंट वाचते, सर्व जेवढ्या माझ्या चॅनलवर कमेंट येतात ना ती प्रत्येक कमेंट मी वाचून लाईक करते. फक्त तिथं मी काही महिलांना उत्तर देते, मला वाटलं ना ते अर्जंट आहे उत्तर देणं तर मी लगेच उत्तर पण देते. मला वाटलं ना की याचा व्हिडिओमध्ये माहिती देऊ शकते तर मग व्हिडिओ, कारण का मी सगळ्या महिलांच्या कमेंटला उत्तर देऊ शकत नाही, तेवढा वेळ मला पण नसतो. कारण बघा मला व्हिडिओ बनवण्यापासून तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यापासून सर्व काही मला करावं लागतं. मला बाकीचे पण भरपूर कामं आहेत, त्याच्यामुळं मला सगळ्यांना उत्तर देणं होत नाही. पण तुम्ही एकच डोक्यात ठेवा की तुम्ही जेवढ्या मला कमेंट करता त्या सर्व कमेंट मी वाचते, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होतील. मी आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की विनाकारण बँकांमध्ये जाऊन तुम्ही रांगा लावू नका. जर स्वतः मुख्यमंत्री साहेब सांगतायत की माझ्या सर्व लाभार्थी महिलांना लाभ मिळणार आहे, लाभार्थी बहिणींना लाभ मिळणार आहे, मी हेच तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होते. आज स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा ते सांगितलंय की ज्या महिला खरंच पात्र आहे, ज्या माझ्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहे, त्या सर्व माझ्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे, असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय. आता याच्यावरून तर तुम्ही थोडंसं विश्वास ठेवा आणि थोडंसं शांत राहा. जसं जसं नवीन अपडेट आपल्याकडे येतील तसं आपण याच्यावर व्हिडिओ बनवूया. आता तर आपण कालच्या प्रश्नांवरती तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. तर परत भेटा, चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर, कारण आपल्या चॅनलवर खरी माहिती येत असते, आपण खोटं काही सांगत नाही. जे सध्या चालू आहे त्याच परिस्थितीवर मी बोलते आणि मी खरंच तळागाळापर्यंत महिलांशी कनेक्ट आहे. मी फक्त व्हिडिओ इथं बसून व्हिडिओ बनवायचा आणि युट्यूबवर तुमच्याशी बोलायचं असं नाही. मी खरंच जेन्युइन ग्राउंड लेवलला काम करणारी व्यक्ती आहे आणि मला तसंच काम करायला आवडतं. मला उंटावर बसून शेळ्या हाकायला आवडत नाही, माझा स्वभाव पण नाही तो. त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या की आपल्या चॅनलला तुम्ही जेवढं शेअर कराल तेवढी ही माहिती ज्यांना खरंच गरज आहे, ज्या महिलांना आपल्या या व्हिडिओची किंवा आपल्या या माहितीची, त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना काहीतरी आपल्या ह्या व्हिडिओमधून मार्गदर्शन मिळेल, त्यांचं कुठंतरी टेन्शन कमी होईल, त्याच्या धावपळ करतायत त्या करणार नाही, थोडं शांत बसतील. एकच मुद्दा आहे, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.